खासदार अमोल कोल्हेंच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालाय. फुकेंचा उद्धव ठाकरेंवर निशाणा आहे. भारतीय जनता पक्षाचे नेते आणि नागपूरचे आमदार Parinay Phuke यांनी आता हा निशाणा साधल्याचं सध्या पाहायला मिळत आहे. त्यामुळे खासदार अमोल कोल्हेंच्या भूमिकेवर त्यांनी प्रश्नचिन्ह देखील उपस्थित केलंय. Parinay Phuke यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांनी.
आपल्यासोबत भारतीय जनता पक्षाचे नेते आणि नागपूरचे आमदार परिणयजी फुके आहेत. परिणयजी, नेमका जो परवा रात्री प्रकार घडलाय त्याच्यात अ, अजून नवीन गोष्टी समोर येत आहेत. गणेशपेठ पोलीस स्टेशनमधल्या एका पोलीस महिला महिला कर्मचारी आहे, त्यांचा विनयभंग जो आहे तो झालेला आहे, ही बाब समोर आलेली आहे.
नाही, निश्चितच हे सगळं निंदनीय आहे आणि हा एक सुनियोजित कट होता हे आता स्पष्ट होत चाललेलं आहे. आणि परवाही जी घटना झाली ती एक सुनियोजित कटाच्या माध्यमातून झालेली आहे. त्या भागात नमाजाला गेलेल्या बांधवांना कुठेतरी त्यांना अफवा पसरवण्यात आली आणि सगळी ते सगळं तो कट कारस्थान करण्यात आला. आणि काल ज्या आज ज्या प्रकारचे जे व्हिडिओ समोर आलेले आहे, निश्चितच या सगळ्यांवरती कडक कारवाई झाली पाहिजे आणि होणार सुद्धा, आणि निश्चित या सगळ्या लोकांना बेड्या ठोकल्या पाहिजे.
देवेंद्रजींनी काल सभागृहात उत्तर दिलं, त्यावर विरोधक असतील, Uddhav Thackeray असतील, ते म्हणतात गृह खातं झोपलं होतं का, इंटेलिजन्स यांनी काही माहिती दिली नाही का?
बघा, प्रकारचे अनेक होत असतात, इंटेलिजन्स आपलं काम करतं, गृह खातं होतं म्हणून ती घटना वाढली नाही, ते तिथच्या तिथेच दाबण्यात आली आणि कुठेतरी सगळं कंट्रोलमध्ये तासाभरात ती सगळी जितकी ती घटना घडली, जितकी ती सिच्युएशन झाली ती सगळी कंट्रोल करण्यात आली. इतकं मोठा दंगा भडकवण्याचा प्रयत्न केला तो शांत करण्यात आला. आणि निश्चितच हे गृह विभागाचीच हे पोलीस विभागाचंच कर्तृत्व आहे की ज्यांनी कुठेही तर दुसरीकडेही ते दंगा होऊ दिला नाही. आणि उद्धवसाहेब ठाकरे मुख्यमंत्री राहिलेले आहे, त्यांनी या प्रकारचं वक्तव्य केले नाही पाहिजे ते, कारण त्यांच्याही काळात कोरोना होता. मग आपण असं म्हणणार की कोरोना काळात ते झोपले होते का, इतके लोकांचं मृत्यू झाला, इतक्या घटना झाल्या तर Uddhav Thackeray झोपले होते काय, हाही प्रश्न आहे. या प्रकारचं मला असं वाटतं Uddhav Thackeray साहेबांनी कोणत्याही या प्रकारचं स्टेटमेंट करू नये. ते फार मोठे नेते आहेत, त्यांनी या प्रकारचे शिल्लक प्रकारचे स्टेटमेंट करू नये.
व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धांत सोबत मी शुभम उमाय, Jai Maharashtra News, मुंबई.